नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा केली आणि आतापर्यंत या योजनेमध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी लाख फॉर्म शासनाकडे जमा झालेले आहेत आणि अजून देखील फॉर्म ऑनलाईन करणे चालू आहे. तसेच फॉर्म ऑनलाईन करण्यासाठी एकोणतीस ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. जवळपास पाच ते सात लाख फॉर्म दररोज ऑनलाईन भरल्या जात आहेत. तर मित्रांनो, आता फॉर्म भरल्याच्या नंतर बऱ्याचशा मित्रांच्या माध्यमातून अशा तक्रारी येत आहेत की फॉर्म भरल्याच्या नंतर देखील पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर मित्रांनो, फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत आहे म्हणजे तुमचा फॉर्म भरायचा अपूर्ण राहिला असं की असं काही नाही. तर मित्रांनो, हा फॉर्म लगेच तुम काही दिवसामध्ये अप्रूव्ह होणार आहे. शासनाच्या माध्यमातून या फॉर्मचं व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला तुम्हाला तुमच्या ॲपमध्ये दिसणार आहे. तर यासाठी मित्रांनो, तुम्हाला ऑगस्ट महिन्याची वाट बघावी लागणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये पहिली यादी लागू शकते. तसेच जे पेंडिंगमध्ये फॉर्म असतील ते सर्व फॉर्म अप्रूव्ह होऊ शकतात. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं पेमेंट सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आजच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा पहिला हप्ता म्हणजे जुलै महिन्याचे दीड हजार रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे दीड हजार असे मिळून तीन हजार रुपये रक्षाबंधनच्या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, कोणत्या महिला पात्र असतील, कोणत्या महिलांचे अर्ज पात्र झाले याची सर्व माहिती आपण याची सर्व माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.